मुलगा तुला इथे आणून टाकल ना, तुझा मुलगा तुला इथे आणून टाकल ना, तर तुझ्याच्यानं त्या गरमीचं वातावरण तुला सहन होणार नाही. माझ्या बाळा, लक्षात असू दे, त्या गरमीचं वातावरण तुला सहन होणार नाही. म्हणून आताच तुझ्यामध्ये पैसा आहे तर या खोलीमध्ये तू एसी लावून दे. कोणाचं वाक्य होतं? त्या बापाचं होतं. अरे माझ्या तरुण भावांनो, तुम्ही घरामध्ये 20-20, 50-50 हजाराचे कुत्रे पोसता, 20-20, 50-50 हजाराचे कुत्रे पोसता. त्या कुत्र्याला तुम्ही जवळ भाकर नेऊन टाका, त्या कुत्र्याला तुम्ही जवळ भाकर नेऊन टाका, ती कुत्रं तुम्हाला चावल्याशिवाय राहणार नाही. आणि या म्हाताऱ्या मायबापाला तुम्ही दुरून जरी भाकर फेकून माराल ना, तर तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, दादा, आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. काय असते मायबापाची माया? आपण म्हणतो ऊन वारा पाऊस येतो ना, ऊन वारा पाऊस येतो ना तायांनो, आठवा तुमच्या बापाची व्यथा, तुमच्या बापाची व्यथा आठवा. घरामध्ये जर कोणता जरी एक असा व्यक्ती झाला असेल ना तुमच्यावर प्रेम करणारा माझ्या मायांनो, तो म्हणजे तुमचा बाप आहे. आपल्या जर बापाचा एकुलता एक जरी मुलगा मेला ना ताई, आपल्या बापाचा एकुलता एक जरी मुलगा मेला ना, तर बाप कधी रडत नाही. आणि या भरल्या मंडपामधून त्याची पोरगी सासरी निघून जाते ना, तर बाप रडल्याशिवाय राहत नाही, बाप रडल्याशिवाय राहत नाही. हे बापाचं प्रेम आहे माझ्या तायांनो, लक्षात असू द्या. इथे बस. आजी म्हणत असेल, महाराज, आमच्या माहेरी आमचे मायबापच राहिले नाही, तर आम्ही कोणासाठी जाऊ? म्हणून तुम्हाला सांगणं आहे माझ्या भावांनो, आणि तुम्हाला सुद्धा सांगणं आहे माझ्या मायांनो, धनिष्ठ प्रॉपर्टी कमवू नका, मी असं म्हणणार नाही, कमवून ठेवा, हे मायबापाचं कर्तव्य असते. पण त्याच्या आधी आपल्या मुलाला चांगले संस्कार घडवा, नाहीतर म्हातारपणामध्ये तुम्हाला अशी बोलण्याची वेळ येणार.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मेल्यावरती हो रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, नको देखावा दावू जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. ही परिस्थिती तुमच्या जीवनामध्ये नाही.